नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोर्डा ह्या गावामध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो खूप शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेले आहेत मित्रांनो. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मित्रांनो, आज शुक्रवारचा आठवडी शेळी बाजार आहे. या बाजारामध्ये खूपच चांगल्या गावरान शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, बिट्टल शेळ्या, काठेवाडी शेळ्या या ठिकाणी या बाजारामध्ये येतात आणि होंडा जातीच्या पण शेळ्या खूपच जास्त प्रमाणात या बाजारामध्ये येतात. तर तुम्हाला ह्या बाजाराचा काय आजचा म्हणजे बाजारभाव आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि चॅनल काही नवीन असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आमचा बोर्डा शेळी बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे जे शेळी बाजार कधी असतात ते मला सांगा मित्रांनो, तुमच्याकडे म्हणून येण्याचा प्रयत्न करेन. तर पाहू शकता या ठिकाणी खूपच चांगले शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या आलेले आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला प्रत्येक बाजारात मी जाऊन शेतकऱ्या शेळ्या दाखवत असतो. तर सुरुवातीला शेतकऱ्या शेळ्या दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता खूपच चांगल्या शेतकऱ्याच्या गावरान शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर समोर पाहता मित्रांनो तुम्ही होंडे जाती शेळी आहे. काय सांगली व्हायची किंमत?
तेरा हजार.
तेरा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या विताने शेळी आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे?
कापणार.
तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद ब्याण्णव छप्पन चौपन्न अठ्ठावन्न.
हां हां किंमत कमी जास्त होईल ना?
हा होय दादा.
किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. किती महिने लागलेली आता ही?
चौथा महिना लागला.
चौथा महिना लागलेला आहे का? तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो आज खूपच चांगला बाजार भरलेला आहे बोर्डा शेळी बाजार. तर या ठिकाणी पाहू शकता काकांनी दोन शेळी आणले आहेत. काय सांगली दोन्हीची किंमत? दोन्ही चोवीस हजार का? दोन्हीची मित्रांनो चोवीस हजार रुपये किंमत सांगायला. तर शेळी किती वितान आता या?
दोन दोन येतात.
दोन दोन वितान आहेत का? दोन दोन वितान शेळी आहेत. किती महिन्यात लागलेली आहेत आता?
पाच पाचवा महिना चालू.
पाचवा महिना चालू आहे का? तर तुमचं गाव कोणतं आहे?
दोहरा.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी एकोणतीस पंधरा त्रेपन्न बेचाळीस.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होय.
तर सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला या शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो आज खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तुम्हाला संपूर्ण विषयाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो, चार हजार तीनला इकत नाही, चारला तीनला इकत.
काय सांगली किंमत तिची?
सोळा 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 सांगितलं.
सोळा हजार रुपये किंमत सांगायची. किती वितान आहे?
ही तिसऱ्या तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
पाळोदी.
हां, थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एकावन्न झिरो चार त्रेचाळीस.
आता किती महिन्यात लागलेली आहे?
ही आता एक महिना राहिला हिचा.
एक महिना राहिलेला आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मग काय चालेल? तुमची आहे का?
नाही, आपली नव्हे हो. काय करायचं?
काय नाही काय नाही. तुमची आहे का?
हा बोला बोला, बोकड्या दाखवा.
तर असं साईडला. तर मित्रांनो खूपच चांगली आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये खूपच चांगल्या होंड्या शेळी आलेल्या आहेत. तर दादा काय चांगली किंमत तिची?
याची का?
हां, पस्तीस हजार किंमत सांगायचं.
याची आम्ही बस सांगू.
तर किती महिन्याची लागलेली आता ही?
ही लागली नाही.
पिल्ली आहेत का? तर मित्रांनो दोन पिल्ली आहेत तिच्या खाली पाहू शकता. दोन्ही बकरी आहेत का?
हा, दोन्ही बकरी.
दोन्ही पण बकरी आहेत. शेळी आहे मित्रांनो. किती वितान आहे ही?
ही तिसऱ्या.
तिसऱ्या वितान शेळी आहे. खूपच मोठी मापा शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल दादा, गाव कोणतं आहे तू?
शिरळी.
शिर्डी का? तर फोन नंबर सांग तुझा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी अठ्ठेचाळीस सदतीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस हां हां किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, थोडीफार कमी होईल.
मित्रांनो कमी जास्त होईल. होंड्या शेळी आहे, दोन पिल्ल्या तिच्या खाली पाहू शकता. एकच नंबर शेळी आहे. तर तुम्हाला मी शेतकऱ्याच्या मोठ्या मोठ्या शेळी फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतो. जास्त म्हाताऱ्याचा शेळी झाले दाखवणार दाखवणार नाही मित्रांनो. तर अशा नवट शेळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार दुसऱ्या तिसऱ्या वितानं. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. काय सांगली होईची किंमत? किंमत काय सांगली?
काय सांगितली?
दोन्ही पिल्ले सगळे चोवीस का तेवीस का? तर मित्रांनो पिल्ले सगळे तेवीस, पाठ बकरा आहे. तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी एकच नंबर आहे. गावरान शेळी आहे ही. किती वितान आहे होई?
किती इथं झाले?
दोन वितान आहे का? गाव कोणतं आहे तुमचं? शिंदगी. शिंदगीचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
काय सांगायचं चालूच आता ना हो, हेडवे रोजचे किती पण होता.
सांगा की गिरे काय ते.
नंबर
चौऱ्याऐंशी अडुसष्ट पंच्याऐंशी झिरो दोन ब्याऐंशी.
हां हां मित्रांनो तेवीस हजार किंमत सांगाल तर पिल्ले सगळं कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक आहे आपल्या
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, तुम्हाला हॉटेल लाईनसाठी बकरे पाहिजे असेल तर यांच्यापाशी एकदम स्वस्त बकरे भेटून जातील तुम्हाला. तर क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची एकच नंबर आहे. काय सांगली आहे का बकऱ्याची किंमत?
एकाचे साडेसात.
साडेसात हजार का? कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
आपलं चॅनलचं नाव सांगल्यावर
हा बिलकुल, आपल्या चॅनल असं.
तुमचा फोन नंबर सांगा.
एक्याण्णव छप्पन चौतीस अठ्ठेचाळीस बावन्न.
तर मित्रांनो एक बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर आज मित्रांनो या बोल्डा शे शेळी बाजारामध्ये बकरे पण खूप चांगल्या क्वालिटी आलेली आहेत. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर शुक्रवारचा बाजार असतो हा, या ठिकाणी तुम्ही येऊ येऊ शकता खरेदी करण्यासाठी करणे करण्यासाठी काय. तर मित्रांनो खूपच चांगले शेतकऱ्याचे आलेले आहेत. काय सांगली किंमत याची?
हा, शेळीची शेळीची का?
किंमत काय सांगली? हा पिले सकट
पिल्ल्याची पंधरा हजार सांगली दोन्ही.
पिल्लीचे पिल्ल्याचे मित्रांनो पंधरा हजार किंमत सांगा. शेळीची काय सांगली?
शेळीचे वीस हजार.
वीस हजार. गाभण आहे का?
हो का? पण ते साडेतीन महिने झाले की.
किती महिने लागलेली आहे? साडेतीन महिने लागलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
आमदरी.
दामदरी का?
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर आता मग पाठ नाही किंवा नंबर येत नाही.
पाठ नाही का? मित्रांनो नंबर पाठ नाही. तर तुम्ही पाहू शकता शेळी एकच नंबर. किती वितान आहे ही शेळी?
चौथी येतात.
चौथ्या वितान शेळी आहे. तर अशा क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तुम्ही आमच्या बोल्डा शेळी बाजारला भेट द्या. तर मित्रांनो पाहू शकता या बाजारामध्ये बकरे पण खूप चांगल्या क्वालिटी आलेली आहे शेतकऱ्याचे. काय सांगली बकऱ्याची किंमत या?
तेरा.
तेरा हजार रुपये किंमत सांगायचं, कमी जास्त होईल ना?
मित्रांनो कमी जास्त होईल. गाव कोणतं आहे तुमचं?
सोळा.
किती वर्षाचं आहे?
वरीच झालं नाही.
नाही का? तर तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
ऐंशी
ऐंशी झिरो सहा झिरो सात
सात त्रेपन्न चोवीस सोळा.
त्रे त्रेपन्न चोवीस सोळा. मित्रांनो नंबर दिलेला आहे. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर गावरान बकरा आहे. शेळीची काय किंमत सांगली हो?
वीस.
वीस हजार. मित्रांनो पाहू शकता ह्या बाजारामध्ये तुम्हाला या होंड्यातील शेळ्या खूपच पाहायला भेटतात. थोडं असं क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. किती वितान आहे ही शेळी? किती विलेली आहे?
चौथ्या नाही,
चौथ्या वितान शेळी आहे. आता किती महिने लागलेली आहे?
आता तीन महिने.
तीन महिनेच लागलेली आहे मित्रांनो. होंड्यातील शेळी आहे. तर तुमचं गाव कोणतं आहे काका?
आमदरी रामगणाकडे राहतो.
नाम? तर तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर मला लक्षात येत
लक्षात नाही का? तर मित्रांनो फोन नंबर नाही मी काकाला माहीत. तर मित्रांनो मित्रांनो समोर पाहू शकता गावरान शेळी आहे. खूप मोठ्या मापाची आहे. दोन पिल्ले आहेत का याच्या खाली? पाटी आहेत का दोन्ही पण?
हो.
दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे. गावरान शेळी आहे. किती वितान आहे ही? चौथ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं? तर तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी सत्याऐंशी सतरा पंच्याण्णव बारा.
किंमत काय सांगली?
दिली दादा वीस हजार.
वीस हजार दिली का? तर मित्रांनो वीस हजार शेळी सुटलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे. तर तुम्हाला अशा क्वालिटी शेळी पाहिजे असेल तुम्ही बोर्डा शेळी बाजारला भेट द्या. तर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याच्या खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काही किंमत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोण कोणी कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा बोर्डा बाजार शेळी बाजार कसा भरलेला आहे. तुमचे गाव काय सांगली किंमत का कायची? सोळा हजार किंमत सांगा मित्रांनो. दोन पिल्ले तिच्या खाली पाहू शकता तुम्ही. गावरान शेळी आहे. सोळा हजार रुपये किंमत आहे. किती वितान होई? तिसऱ्या वितान. गाव कोणतं आहे तुमचं? हा, तुमचा फोन नंबर सांगा. मोबाईल नाही मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आज शाळे शाळेच्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्यांनी खूपच चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. केवढ्या घेतली शेळी
ही घेतली दहा हजार.
मित्रांनो? दहा हजारला शेळी घेतलेली आहे. का पण आहे का?
का पण आहे जनली.
किती जनली का ही? हिची काय म्हणली किंमत?
हिचे नऊ हजार सांगा.
नऊ हजार मध्ये घेतली का?
नाही नाही, इकायची.
विकायची का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकवीस अडतीस झिरो सहा शेहेचाळीस.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो खूपच जास्त गावरान शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहे. काय सांगली हो किंमत आहे तिची? किंमत काय सांगली?
ते सांगितले सतरा.
सतरा हजार किंमत सांगली. किती वितान आहे?
हा पहिलीच आहे, पहिल्या
किती विलेली आहे? पहिल्या वितान शेळी आहे मित्रांनो. खूपच मोठ्या मापात शेळी आहे. आता किती महिने लागलेली आहे?
दोन महिने झाले.
दोन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काका गाव कोणतं आहे तुमचं?
सांगू की
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर पंचवीस.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो?
होईल ना.
किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे. पहिल्या वितान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकऱ्या शेळी आहे, पहिल्या वितान आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, कोणाला हॉटेल लाईनसाठी बकरे पाहिजे असेल छोटे तर तुम्हाला भेटून जातील. काय सांगली बकऱ्याची किंमत आहे का? सात हजार ना का? तर मित्रांनो, सात हजार ना बकरे मिळेल तर थोडं कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला हॉटेल लाईनसाठी पाहिजे असेल तर नंबर विचारतो, तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो तीन पंचवीस एकोणसत्तर.
गाव कोणतं आहे?
फुलधाबा.
तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचे बकरे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आज बोर्डा बाजारामध्ये खूपच मोठ्या मोठ्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. काय सांगली किंमत याची? पंचवीस हजार किंमत सांगा मित्रांनो. खूपच मोठ्या मोठ्या शेळी आहे आणि कमी जास्त होईल ना किंमत? आता किती महिने लागलेली आहे? अडीच महिने लागलेली आहे. आणि किती वितान आहे? चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर कमी जास्त होईल ना किंमत? तुमचं गाव कोणतं आहे?
फुलजाबा.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सहासष्ट ऐंशी एकतीस चौवेचाळीस.
हां. तर मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय म्हणली किंमत?
पंधरा हजार.
गा पहिल्या वितान आहे का?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, नवट पाट आहे. तर किती महिने लागलेली आहे ही?
ही चार चार महिन्याची.
चार महिन्याची आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट बहात्तर ब्याऐंशी झिरो नऊ.
हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, खूपच चांगला बाजार भरलेला आहे आजचा. बाबा, काय किंमत सांगली याची? अठरा हजार. का पण आहे का? पंधरा दिवस घे मित्रांनो दटलेली आहे. बाबाचं गाव करायला करस आहे ना? करायला करायचा फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
चौऱ्याहत्तर दहा दहा शहाण्णव बत्तीस.
हां. किती विताना शेळी आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. तर बाबा खूपच चांगला क्वालिटी शेळी या बाजारामध्ये घेऊन येतात. तर करायला डिग्रस आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या जाऊन खरेदी करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या शेळ्या आलेल्या आहे, तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली हो याची? पंधरा हजार का? पंधरा हजार किंमत सांगायला तर किती वितान आहे होई? किती विकलेली आहे? दोनदा विकलेली आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता, गावरान शेळी आहेत मित्रांनो. थोडी किंमत कमी जास्त होईल ना? किंमत कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा सोळा अकरा.
गाव कोणतं आहे? करायला डिग्रस या ठिकाणची मित्रांनो शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
राम राम मागा.
तर मित्रांनो, राम राम. तर मित्रांनो, तुम्हाला आता शेतकरी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला चांगल्या चांगल्या शेळ्या फक्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता व्यापाऱ्याचे पण शेळ्या आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्यापारी शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी शेळ्या आलेल्या बाजारामध्ये. किती आणले हो शेळ्या आज?
ते आज तुम्ही लय लेट केले हो इकल्या.
विकले का मित्रांनो?
हा
शेळ्या विकलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
पिलू दिला फक्त आता बिटल यायला.
पिलू दिले का मित्रांनो? पाहू शकता, आज दादानी बिटलचं पिलू आणलेलं आहे.
हे बा, ही त्याची माय सात हजार रुपये दिले त्याने.
केवढं दिलं? सात हजार दिले का?
हा, ही त्याची माय. नाही ते युट्यूबवर त्यानं
तर मित्रांनो, कोण पाहू शकता, केवढं दिलं पिलू ते?
सात हजार रुपये दिले.
सात हजारला पिलू दिलेला आहे मित्रांनो. बिटलचा आहे.
हा, मादी मादी.
नर आहे का मांदी आहे? मांदी आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हिंगोलीचे व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्या यांच्या दावणी आलेला आहे. या दावणी शेळीची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो हिंगोलीचे व्यापारी व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी तुम्हाला मोंड्या जातीच्या शेळ्या आणि काठेवाडी शेळ्या, गावरान शेळ्या संपूर्ण तुम्हाला या जाती जातून शेळ्या तुम्हाला या यांच्या दावणी भेटून जातील. तर आज मित्रांनो बोल्डा बाजारामध्ये खूपच चांगल्या शेळ्या घेऊन आलेले आहेत. तर दादा काय सांगली किंमत तिची अलीकडची?
तिचे साडेसतरा माहिती.
साडेसतरा. गाभण आहे का?
हो नाही, खाली आहे भाऊ.
खाली सडी म्हणजे सडी आहे ना?
हो सडी.
या हुंडीची काय किंमत सांगली?
ती गाबणी
गाभणी आहे का मित्रांनो? ही शेळी गाभण आहे, हुंडी जाती शेळी आहे, गावरान शेळीमध्ये येते. काय म्हणली किंमत तिची?
साडे अठरा म्हणायची.
साडे अठरा हजार. किती वित्त नाही?
ही तिसऱ्या नाही भाऊ.
तिसऱ्या वित्तान शेळी आहे मित्रांनो ही. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. कमी जास्त किंमत होईल ना?
हो होईल होईल.
त्या दोन्हीची काय सांगली
दोन्हीचे बावीस हजार म्हणायचे दोन्ही.
मित्रांनो? दोन्हीची बावीस हजार किंमत सांगायची आहे, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. दादा दोन्ही कमी जास्त होईल ना किंमत? किती महिने लागली आता या?
हे आता हे झाल्या ना
दहा पंधरा दहा पंधरा दिवस घेईन, एकच मिनटं. तर पाहू शकता. दादा तुझं नाव सांग,
शाबास शेरका पठाण.
फोन नंबर सांग तुझा.
ऐंशी ऐंशी चौसष्ट ब्याण्णव पासष्ट.
हां हां. तर मित्रांनो यांच्यापाशी तुम्हाला संपूर्ण अतिशय भेटून जातील. आपलं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी आपल्या यूट्यूबचं नाव सांगा, थोडी किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी दहा हजार सातशेला शेळी मागलेली आहे.
या मावशी बरं आहे. अकराला सोडली देईन.
अकराला का?
हा, दहा हजार सातशेला मागितली.
दहा हजार सातशेला शेळी मागायली मित्रांनो. लाईव्ह शोधा तुम्ही पाहू शकता आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर.
या हो.
गावरान शेळी आहे मित्रांनो, दहा हजार सातशेला शेळी मागलेली आहे.
बरं आहे.
तर काकाने मित्रांनो अकरा हजार किंमत सांगलेली आहे.
या अकरा हजार घेतली. अकरा हजार.
मित्रांनो अकरा हजार शेळी सुटलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता.
पांगऱ्याची शेळी आहे, पाडीला गेली,
पांघऱ्या शेळी मित्रांनो घेतलेली आहे, तर पारडीला घेतलेली आहे मित्रांनो शेळी पाहू शकता, काकाने घेतलेली आहे.
पाडीला घेतली. यायचा घ्या फोटो, याने घेतली.
तर पाहू शकता सौदा झालेला आहे. तर मित्रांनो शेळीचा योग्य सौदा झाला का कमेंटमध्ये सांगा. अकरा हजारला शेळी सुटलेली आहे. किती वितान होई?
तिसरी यायचा नाही.
तिसऱ्या वितान आहे का? गाभण आहे का आता?
हा, गाभण.
किती महिन्याची लागलेली आहे?
अडीच महिन्याची, अडीच महिन्याची.
साडेतीन चार महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर शेळी अशा या क्वालिटीमध्ये तुमचा फोन नंबर सांगा.
हो, फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव पंचवीस त्रेचाळीस.
हां हां. व्यापारी का शेतकरी? या शेतकरी शेळ्या आहेत मित्रांनो, हे संपूर्ण शेळ्या दिसत नाही, चार शेळ्या शेतकरी शेळ्या आहेत मित्रांनो.
हम्म? नाही, शेतकरी आहे बाप.
तर कोणाला चांगल्या क्वालिटी शेळ्या गावरान शेळ्या पाहिजे असेल तुम्ही यांचा नंबर दिलेला आहे मी, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं तुमचं?
पांघरा शिंदे.
कुपटी का?
हा.
कुपटीचे आहेत मित्रांनो. आणि तुम्ही पांगरा शिंदे का?
नाही, हेच काँग्रेस.
नाही, हे पा- पायडीचे
पार्टीचे
पार्टी पार्टी.
हे पांघऱ्याचे आता पायडीच्या याने घेतल्या आता.
आहेत मित्रांनो. हां ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांचा नंबर दिलेला आहे, यांचा नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
याचा फोटो आला की नाही का?
हां
याचा घ्या एकदा. एकदा एक
मित्रांनो सौदा योग्य झाला का कमेंटमध्ये सांगा. अकरा हजार शेळी सुटलेली आहे. दोन्ही पण शेतकरी आहेत, शेतकरी शेळी आहे आणि शेतकरी शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, या, या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी बोर्ड्यामध्ये मी आलेला आहे मित्रांनो आणि या शेळीचा सौदा चालू आहे. या शेळीचा सौदा योग्य होते का नाही तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या बाजारामध्ये सौदे कसे असतात ते तुम्हाला चॅनल आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत.
हे लाईव्ह सोय आहे.
लाईव्ह सौदा आहे, तुम्ही पाहू शकता. तर काय सांगितली तुम्ही किंमत? किंमत काय सांगली?
सत्तावीस सांगायला लागलो, वीस ला मागायत.
सत सत्तावीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, वी वीस हजारला मागेल तर.
काय धडकन बोला.
बोला बोला.
काय तसं नाही, खणखण म्हणायचं असं. धरा धरा धरा, ठेवा ठेवा, हात ठेवा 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 ठेवा. लय लोक तीस हजार लोक पाहिले दादा व्हिडिओला.
हा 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 हा
ठीक आहे, धरा. जाऊ द्या एकवीस.
गावरान मित्रांनो हुंड्यातील शेळी आहे, तुम्ही पाहू शकता.
नाही
हुंड्यातील शेळी मित्रांनो, गावरान शेळी आहे.
वीस थोडं मला माहित नाही.
हा दे रे घंटा हा घंटा
द्या एकवीसला द्या, द्या एकवीसला द्या, द्या.
काय वाले हा
एवढे लोक पाहिले दादा, लाईव्ह पाहिले, द्या द्या. ठोका ठोका ठोका, हो, आवाज काढा म्हणून द्या.
आकाश सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी.
आवाज काढा आवाज.
हा हा
ते धुतलं की निघून जाईल सगळं. कोंडा झाला तिला.
कोंडा झाला.
नाही सध्या
कोंडा कोंडा.
ठोका ठोका.
ए एक दिली फक्त बारा हजाराला तीन पिले शेळी, फक्त बारा हजाराला दिली.
मित्रांनो सौदा झालेला आहे,
लाईव्ह.
सौदा झालेला आहे मित्रांनो. तर कोणाला ह्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा एकदा.
ऐंशी दहा तेवीस.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हां हम्म. तर मित्रांनो एकदा पुन्हा सांगा.
शहाण्णव झिरो चार एकवीस एकावन्न.
हां मित्रांनो यांच्यापाशी खूपच चांगल्या काटे काठीवाडी काठीवाडी शेळ्या, गावरान शेळ्या,
काठेवाडी आहे, विठ्ठल आहे.
काठीवाडी कुठे आपली?
बिटल बी तुम्हाला उस्मानाबादी शेळ्या भेटून जातील मित्रांनो. एकच
फक्त बारा हजारांनी द्यायच्या ह्या बी. हा
आज मित्रांनो खूपच ऑफर लागलेली आहे, तुम्ही बोर्डा बाजारामध्ये या.
पाचवर एक फ्री आज. हा पाचवर एक आणा त्या पाचीचा पाची जर घेतला कोणी तर.
पाचशे एकशे फ्री आहे. आपलं नाव सांगा मित्रांनो. उस्मानाबादी आणि काठीवाडी शेळ्या यांच्यापाशी आहेत, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गावरान पण शेळ्या आहेत मित्रांनो यांच्यापाशी. तर मित्रांनो बोर्डा शेळी बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि या प्रश्न दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडा आपल्याला उशीर झालेला आहे मित्रांनो बाजारामध्ये यायला, तर आता मी लाईव्ह करणार आहे. लाईव्ह तुम्ही पाहू शकता पाहू शकता आपल्या चॅनलवर.